हाय सगळ्यांना, कशा आहात सगळे?
दार बंद करून प्लीज कर ना पण.
हाय सगळ्यांना, कशा आहात सगळे? गुड आफ्टरनून.
तर या लोणचं खायला मित्रांनो, तर कुणा कुणाला छानपैकी लोणचं आवडत आणि जर आवडत असेल तर प्लीज फक्त आमच्यापाशी पाचच दिवस आहेत.
हां. हम्म, आंबट. हम्म,
पाच दिवसानंतर मागितलं तरी लोणचं मिळणार नाही. आपलं शेवटचं शंभर के जी लोणचं फक्त राहिलेलं आहे आणि मस्तपैकी सगळ्यांनी खूप प्र-, प्रतिसाद दिला.
हम्म. हो, आम्ही आज. हम्म.
सहा डेरं राहिलेलं, तिथलं आता एक ओतून आणलाय, अजून एक ओतून आणायचा, पॅक करायचा.
हां.
पॅक करायचं.
राहते चार डेरं, म्हणजे सोळा सहा दोन बत्तीस चौतीस अठ्ठेचाळीस चौचौक चौसष्ट किलो लोणचं बाकी आहे.
चारच डेर राहते, चारच माठ.
हम्म.
डोकं दुखतंय, लोणचं कमी राहिलं तर लगेच बघा कंटाळा येतो, टेन्शन येतं.
<laughs>
आणि त्याचबरोबर आपला
लोणचं संपलं तरी आपल्याला लाडू आहेत की.
शेंगदाणा लाडू आम्ही हॉस्टेलच्या मुलांसाठी केले.
हा, हॉस्टेलचे गेले की आता हे पाच किलो वरचे.
हे लाडू तुपातलं हॉस्टेलच्या म्हणजे हॉस्टेलच्या मुलांसाठी तर केलेतच, पण त्याचबरोबर आपलं लाडू घरोघरी पण खायला चालू केलं.
हम्म,
बाकीचं आम्हाला मुक्का नाहीच.
हम्म,
शेवचिवडा ही फटाफटा फटा उरकला दिला. आता राहिलेला आज पोत फोडायचं, आज करायचा शेवचिवडा करायचा आहे, मोतीचूर ला-, लाडू करायचे आहेत, पुन्हा ड्रायफ्रूट लाडू इथं ते सगळं बाकीचं आहे. मग ते काय झालं, शेंगदाणे लाडूची खूप मागणी आहे, त्याच्यामुळे हे सुरुवातीला केलं, हे दिलं. आता हे पाच किलो पुन्हा राहिलेत आणि पाच किलो आज जाणार आहे इथं. तर चला तर मग पटापट ऑर्डर टाका, कुणाला कुणाला काय घ्यायचंय आणि लोणचं कसं लोणचं वाटते. हा
लोणच्यासाठी नाही, लाडूसाठी नंबर आहे सत्तर वीस सत्याहत्तर शहात्तर तेरा.
हा आणि चिवणी बांधलेलं बारीक बारीक छोटू छोटू लाडू कुणाला आवडतात नक्की सांगा.
हम्म,
आहे का ना चिऊ? हा हा.
हा.
तर काय नाही मित्रांनो, चाललंय लोण आपलं दोन दिवसाची शनिवार रविवारची पॅकिंग आज सकाळ सकाळ उठल्या उठल्या करतोय.
हम्म,
तर करावं म्हणलं, लागतात माझे पिल्लं दोन्ही पण करून
हम्म.
मस्तपैकी. आणि काम हे केलंच पाहिजे आहे ना.
केलंच पाहिजे.
हा,
काम हे केलंच पाहिजे.
काम हे तो दाम हे वरना क्या काम हे, है ना मित्रांनो.
हं,
असं असतं, त्याच्यापेक्षा आपलं कष्ट करा, राहा म्हणजे मस्तपैकी.
हं.
काही लोकांना त्रास होतो जेवायला गेलेला, तर असू द्या. म्हणजे
तुम्हाला काय माहिती राव, दोन महिने झालं म्हणते जायचंय जायचंय जायचंय,
दोन महिन्यातून गेलो जेवायला तरी लय त्रास झाला.
काम संपना मागचं परत मी. आणि काय काय अचानक ठरलं आहे ना, अनुष्का म्हणली की मला चिकन खाऊ वाटले, पण आम्ही घरी करत नाही.
हो.
आम्ही जसं लोणचं चालू केले का नाही तसं घरी असं वशात वगैरे केलंच नाही.
विषय काय आहे, बाहेर जायचं काय नाही, अं, जेवा घरी करायचं काय नाही.
हं,
आम्ही घरी लोणच्याला वशात इ-, इटाचं तांदळाचं अजिबात चालत नाही, त्याला एकदम जिथली तिथं लागतं.
हं. म्हणून आम्ही केलंच नाही. हं,
हा, त्याच्यामुळं आम्ही काय करतोय, चांगलं द्यायचा प्रयत्न करतोय. म्हणून आम्ही काल खूप दिवस झालं बाहेर जेवलेलो, म्हणून आम्ही काल गेलतो.
हं,
कसं आपल्याला तुम्हाला दिसणार पण नाही आम्ही केलेलं लोणचं.
हं.
हं. चाललंय आमची पॅकिंग.
चालली मस्तपैकी पॅकिंग चालली.
हं.
डेरा ओतून आणा.
आता डेरा ओतून आणायला लागेल एक माठ मस्तपैकी. काय होतंय, संपतंयच लवकर.
हो.
आता बघा किती केले, पाच किलो
तरी आत ते पाच किलो नेलं सरांनी.
सरांनी, लाकडीचे सर येतं त्यांनी पाच किलो जी घेऊन गेले आता जस्ट एवढ्यात.
व्हिडिओ नाही काढला त्यांचा.
आणि पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस, तर एका माठामध्ये एकोणीस किलो लोणचं भरतं.
सोळा सतरा अठरा एकोणीस.
आता पाच कि पाच माठ आहेत म्हणजे
हो.
चार माटे.
चार चार माठाने एक टप आहे ना, म्हणजे फक्त शंभर किलो. आणि त्यातलं पंचवीस किलो आणखी संपन, म्हणजे पंच्याहत्तर के जी लोणचं शिल्लक राहतंय. आणि सगळ्यांचं धन्यवाद आणि मनापासून आभार.
हो.
तर ह्या गोष्टीवर मित्रांनो कवा आला नाही आपला लोणच्याचा व्हिडिओ, पण आज आला. तर असू द्या, म्हणलं काढावं, सारखी लय चांगला वाटतंय, लोणचं लोणचंच धावतोय, त्रास होतोय, पण असू द्या, थोडा त्रास झाला म्हणून काय होत नाही, आहे का ना अनुष्का?
हं. हो.
हा
ओके.
नाही, ज्याला गरज आहे ती घेते या, म्हणजे ज्याला पाहिजे ती घेते ना.
हा. आणि ज्यांनी एक किलो लोणचं घेतलंय ना त्यांनी शंभर टक्के नंतर अर्धा किलो एक किलो घेतलंय, त्यांनी नंतर चार किलो पाच किलो असं लोणचं घेतलंय.
हो.
घेतलंय एक एक जणांना तीन तीन चार चार वेळा घेतलंय.
हा, तर असू द्या, कसं स्वच्छ राहणं पण गरजेचं आहे.
हो.
असं हँड ग्लोव्ह आता काय झालं, लोणचं आणायला जायचं म्हणून काढून टाकला. असलं काय होतं, असलं हँड ग्लोव्ह जवळपास शंभरला दीडशे रुपयाला शंभर येतात, यूज अँड थ्रो, त्याच्यामुळे आम्ही तेच वापरतो. तर असू द्या, चला बाय, वर जातो आणि फाटीशीरनं दुसरा टप घेऊन येतो आणि त्याचा आपण लगेच व्हिडिओ काढतो.
हां.
एक टप संपलाय, दुसऱ्या टपाकडे चाललूया आणि
हो.
नाद करते काय?
नाद करते काय, चला मग नाद करते काय.
यायलाच लागतंय लोणचं न्यायला.
एक टप संपलाय, आता दुसरा टप, एक डेरा संपलाय, दुसरा डेरा आणायला चाललोय. आणि मग टाका ऑर्डर, आणि कवा घेताय ऑर्डर, चला मग.
यायलाच लागतंय लोणचं न्यायला.
हा, यायलाच लागतंय लोणचं, लोणचं घ्यायला.
नाही, टाकावंच लागते ऑर्डर.
ती जमा नाही, टाकावीच लागते ऑर्डर. हा डायलॉग आता काय उपयोग नाही. काय झालंय पण आपलं लोणचं कमी राहिलं, त्याच्यामुळे
झाला.
हं.
बुमलून बुमलू बुमलू व्हिडिओ काढून उपयोग नाही, कारण द्यायला असलं पाहिजे.
उपयोगच.
मग पुढल्या वर्षी पुढल्या वर्षी मित्रांनो खरी माझ्या पुढल्या वर्षी लोणचं आहे काय असंच बोंबला लागणार आहे मला, कारण की ह्या वर्षी दोन हजाराचं एक हजाराचं टार्गेटवरनं दोन हजाराकडे गेलो.
हं. हां. हां.
ह्या वर्षी पुढल्या वर्षी आपलं टार्गेट अनलिमिटेड असेल, एवढं असेल, एवढी बोट आहेत ना, एवढं
हं. हो. नाही, एवढंच असेल फक्त.
किती एवढं
हां.
हा.
ठीक आहे. पाऊस जर नाही आला तर एवढं टार्गेट पूर्ण होईल.
हां.
आणि पाऊस जर लवकर आला, पाऊस जर लवकर नाही आला, थोडा उशिरापर्यंत आला आणि आंबे झाडाला टिकून राहिले, माझं टार्गेट एवढं आहे.
हो.
उदी काय का म्हणाला, दोन महिनं एक दिवस सुद्धा असं ठेवायचं नाही की आंबच फोडत राहायचं.
हां. आंबच फोडत राहायचं.
आणि जर पाऊस जर वातावरण जर तसं वाटलं ना, आंबा जर नाही मिळालं तर आपले टार्गेट एवढं आहे.
हं.
हे टार्गेट का ठेवायचंय? आयबुगैबुसाठी ठेवायचंय. ज्यांनी नाव ठेवले या वर्षी आणि ज्यांनी माझा पाठीमागं कार्यक्रम केला त्यांच्यासाठी पुढल्या वर्षी तेवढं टार्गेट आहे.
हो. कुणी किती का कारण आपण आपला विकणारच.
हा हा कुणी किती का काय करा ना, खोड्या करा ना, पण आपण पुढल्या वर्षी विकायचं.
हां.
आपलं टार्गेट म्हणजे टार्गेट, आपलं टार्गेट म्हणजे टार्गेट आणि आपलं ध्येय म्हणजे ध्येय.
टार्गेट. टार्गेट. ध्येय. बाय सगळ्यांना.
Bye bye.
झालं होय बोलून तुमचं?
नाद करते काय? दुसरा डेरा घेऊन आलो, असा गेलो आणि असं आलो.
दाखवा आता.
याची वेळ धाव लसलशीत मस्तपैकी. कसं आहे? वाव, काय भारी सुगंध सुटला मित्रांनो. वाव, छान स्वीट. चला तर मग नाद करता काय, लगेच आपण माठ संपवायचा झिरो मिनिटात. आणि तुम्हाला संपलेला पॅकिंग केलेला आणि घेऊन गेलेला सगळा व्हिडिओ येईल. तर जमलोय म्हणून मी तसा करतोय, कारण की माठ वाटायचं सुखाचं नाही. असा माठ उलटा करायला लागतो ना, असा असा असं असं करू करू ना हात भरावता हो का? भरवलाय का हात? नाही. चल चे जा, हँड ग्लोव्स घेऊन ये दुसरं.